शिवछाया मित्रमंडळ आयोजित श्री साई दयाघना मंदिराचा छत्तीसवा वर्धापन दिन आणि श्री साई उत्सव दोन हजार चोवीस. नवयुग नगर दिवाणमान येथील शिवछाया मित्र मंडळ श्री साई दयाघना मंदिराचा छत्तीसवा वर्धापन दिन आणि श्री साई उत्सव दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस या तीन पवित्र दिवशी आयोजित करण्यात आला आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक आयोजनासह ठरलेल्या कार्यक्रमानुसार साईबाबांची अपार कृपा साई भक्तांस मिळावी यासाठी कार्यक्रमाच्या सात दिवस अगोदरपासूनच कार्यक्रमाच्या सकाळपर्यंत श्री साई सच्चरित पारायण सप्ताहाचे आयोजन केले होते. उत्सवापूर्वी संपूर्ण परिसर साई भक्तीमध्ये समरस होण्यासाठी आणि सर्व कार्य अगदी सुमंगल आणि निर्विघ्नपणे कोणत्याही प्रकारची अडचण न येता, तसेच आलेल्या प्रत्येक भाविकाला आपल्या मनातील इच्छा आकांक्षा साई चरणी ठेवून आनंदी व सौख्यात संपूर्ण आयुष्य जावे, तसेच साईंची कृपा प्रत्येक साई भक्तांवर व्हावी यासाठी साई सच्चारित पारायण सप्ताहाचे वाचन केले जाते. या पारायणामध्ये भाग घेतलेल्या उपस्थित इतर भाविकांसाठी पारायण समाप्ती भंडाऱ्याचे आयोजन करून अगदी भक्तीचे वातावरण निर्मिती झालेल्या या मंदिर परिसरातून सायंकाळी श्री साई प्रतिमा व साई पादुकांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे सदर पालखी मिरवणुकीमध्ये महिला व पुरुष यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून डोक्यावर रुबाबदार फेटा बांधून साईंचा गजर करत पालखीमध्ये भाग घेतला. ढोल, ताशा व पारंपरिक वाद्य वाजवत बाल वारकरी पथक परमपूज्य श्री दीपक महाराज एखंडे, वैष्णवी वैभव बहुउद्देशीय सेवा संस्था त्र्यंबकेश्वर यांची विशेष उपस्थिती, तसेच श्री गजानन महाराज महिला भजन मंडळ, परमपूज्य नरेंद्र महाराज भजन मंडळ यांच्या आध्यात्मिक शब्दसुमनाने भरलेले भजन गात सालाबादाप्रमाणे परिसरात पालखी प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा मंदिर परिसरात आगमन झाले. मंदिरात आगमन होताच श्री दामोदर राव आणि मंडळी यांची सुरेल व धर्मतत्वाशी एकरूप असणारे भजन ऐकून मनामध्ये वाटू लागले, भजनी रमावे मोहा विसरावे, साई नाम घ्यावे आनंदी आनंद वचनतयाचे, ओठावर घेता प्रेमदान तो आम्हा देतो. दुसऱ्या दिवशी श्री साई मूर्ती अभिषेक करून मध्यान्ह आरती व सांज आरती झाल्यानंतर सायंकाळी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील हास्यकवी राणा तबस्सुम, ॲडव्होकेट नयन जैन, सुंदर मालेगावी, योगेश मिश्रा, संजय बन्सल, मधु शृंगी अशा हास्य कवींसोबत ॲडव्होकेट नयन जैन यांच्या प्रस्तुतीसह भव्य कवी संमेलन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यास लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. शनिवारी तिसऱ्या दिवशी सकाळी काकड आरती व अभिषेक झाल्यानंतर होम हवनसाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अगदी भक्तिभावानी भाविकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर मध्यान्ह आरती करून श्री साई सत्यनारायण महापूजेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी वसई परिसरातील सामाजिक आणि राजकीय मंडळी तसेच इतर मान्यवरांनी उपस्थित राहून श्री साईबाबा आणि श्री साई सत्यनारायण महापूजेचे दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला. साईबाबांची अति महत्वाची शिकवण म्हणजेच अन्नदान. श्री साई भंडारा, ज्यामध्ये हजारो भाविकांनी न चुकता दरवर्षीप्रमाणे श्री साईंचे दर्शन व भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी संपूर्ण वसई परिसरातून श्री साई उत्सवामध्ये भक्तांची उपस्थिती बघायला मिळत होती. त्यानंतर सदर ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांमधून स्वरांदी आर्ट्स, योगेश केळवेकर संगीत सिताऱ्यांसोबत मेहफिल ए कव्वाली या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमासाठी संपूर्ण मंडळाचे पदाधिकारी गेले तीन दिवस भरपूर मेहनत करताना दिसत होते.